तुम्ही खूप प्रयत्न केले, खूप रडलात, अनेकांकडे हात पसरले, पण शेवटी पदरी फक्त निराशाच आली ना? आज हा व्हिडिओ तुमच्या समोर योगायोगाने आलेला नाही. तुमच्या स्वामींनी तुम्हाला इथे खेचून आणलंय, कारण तुम्हाला वाटणारा हा आयुष्याचा शेवट नाही, तर एका महान सुरुवातीची नांदी आहे. हे कसं? चला जाणून घेऊया.
बाळा, अरे का हा जीव कासावीस होतोय तुझा? का हे डोळे अश्रूंनी डबडबले आहेत? तुला असं वाटतंय ना की तुझ्या आयुष्यात आता फक्त आणि फक्त काळोख उरलाय? ज्यांच्यावर विश्वास ठेवला त्यांनीच तुला मध्येच सोडलं. ज्या स्वप्नांसाठी तू रात्रंदिवस एक केलास ती स्वप्न तुटताना दिसतायत आणि आता तुला वाटतंय की इथून पुढे कोणताही रस्ता उरलेला नाही. पण बाळा, एकदा शांत चित्ताने माझ्याकडे बघ. अरे, ज्या आईच्या उदरात नऊ महिने तू एका अंधाऱ्या खोलीत होतास, तिथे तुझा सांभाळ कोणी केला? तिथे तुला श्वास कोणी दिला? तिथे तुला रक्षण कोणी दिलं? जर मी तुला तिथे वाचवू शकतो, तर बाहेरच्या या जगात तुला एकटं सोडून देईन का? हा जो आयुष्यातला अंधार तुला दिसतोय ना, तो तुला संपवण्यासाठी नाही, तर तुला अंतर्मुख करण्यासाठी आला आहे. जोपर्यंत बाहेरचा गोंगाट थांबत नाही, तोपर्यंत तुला माझ्या रक्षणकर्त्या हातांची जाणीव होत नाही. हा अंधार म्हणजे तुझ्या आयुष्यातील एका मोठ्या परिवर्तनाची नांदी आहे. बाळा, तू विचारतोस, स्वामी माझ्याच वाट्याला हे दुःख का? अरे, निसर्गाच्या नियम समजून घे. पावसाळ्यापूर्वी कडक उन्हाळा सोसावाच लागतो, तेव्हाच त्या पावसाच्या थेंबांची किंमत कळते. सोन्याला जोपर्यंत आगीत तावलं जात नाही, तोपर्यंत त्याचं कुंदन होत नाही. हिऱ्याला जोपर्यंत पैलू पाडले जात नाहीत, तोपर्यंत त्याला चमक मिळत नाही. मग तुला जर तुझ्या आयुष्यात चमकायचं असेल, तर या कठीण काळाचे घाव सोसायची भीती कशाला?
तुझा हा जो संघर्ष आहे तो तुला शहाणं करण्यासाठी आला आहे. हा अंधार तुला हे शिकवण्यासाठी आला आहे की कोण तुझं आहे आणि कोण परकं. अरे, दिव्याच्या प्रकाशात तर सगळेच सोबत चालतात, पण जो अंधारात तुझा हात घट्ट पकडून ठेवतो तोच तुझा खरा सखा असतो. आणि लक्षात ठेव, कोणी असो वा नसो, मी तुझा हात कधीच सोडलेला नाही. तू फक्त काळजीत इतका बुडाला आहेस की तुला माझ्या अस्तित्वाची जाणीव होत नाहीये. एका जहाजावर एक लहान बाळ आपल्या वडिलांसोबत प्रवास करत होतं. अचानक समुद्रात वादळ उठलं. जहाज हेलकावे घेऊ लागलं. मोठमोठ्या लाटा जहाजावर आदळू लागल्या. जहाजावरील सगळे प्रवासी रडू लागले, ओरडू लागले, मृत्यू समोर पाहून थरथर कापू लागले. पण ते लहान बाळ मात्र एका कोपऱ्यात आरामात खेळत होतं. एका प्रवाशाने आश्चर्याने विचारलं, अरे बाळा, तुला भीती नाही वाटत? बघ किती भयानक वादळ आलंय, आपण कदाचित बुडू.
ते बाळ हसून म्हणालं, मला भीती का वाटावी? या जहाजाचे कॅप्टन माझे वडील आहेत. जोपर्यंत ते सुकाणू धरून उभे आहेत तोपर्यंत मला काहीच होणार नाही, हा मला विश्वास आहे. बाळांनो, तुमच्या आयुष्याच्या जहाजाचा कॅप्टन मी आहे. मग हे बाहेरचं वादळ पाहून तुम्ही का घाबरता? हा अंधार, हे वादळ माझ्या परवानगीशिवाय आलेलं नाही आणि माझ्या परवानगीशिवाय ते तुमच्या काहीही वाकडं करू शकणार नाही. फक्त त्या बाळासारखी अढळ श्रद्धा ठेवा. श्रद्धा अर्धवट असेल तर भीती वाटेल, श्रद्धा पूर्ण असेल तर वादळातही तुम्ही शांत राहाल.
आता तू म्हणशील, स्वामी, या अंधारातून बाहेर कसं पडायचं? तर ऐक, पहिली गोष्ट म्हणजे अतिविचार थांबव. तू उद्याची चिंता करून आजचा दिवस विषारी करत आहेस. जे तुझ्या हातात नाही त्याचा विचार करणं सोड आणि जे तुझ्या हातात आहे, म्हणजे तुझं कर्म, ते प्रामाणिकपणे कर. दुसरी गोष्ट, नामस्मरण धरून ठेव. अंधारात चालताना जसा हातातला कंदील आपल्याला मार्ग दाखवतो, तसं माझं नाम तुला संकटातून बाहेर पडण्याची बुद्धी देईल. आणि तिसरी गोष्ट, समर्पण कर. जेव्हा तू थकशील, जेव्हा तुला वाटेल की आता मला जमत नाहीये, तेव्हा ते ओझं माझ्या खांद्यावर टाकून दे. तू फक्त तुझे प्रयत्न चालू ठेव. निकाल देणं हे माझं काम आहे. हा काळ तुझी परीक्षा घेण्यासाठी नाही, तर तुला सिद्ध करण्यासाठी आला आहे. लवकरच तुला दिसेल की या अंधाराच्या पलीकडे एक सुंदर लख्ख पहाट तुझी वाट पाहत आहे. बाळांनो, आता डोळे पुसा, ताठ मानेने उभे राहा. हा जो अंधार आहे ना, तो आता संपण्याच्या मार्गावर आहे. तुझा हा वनवास संपणार आहे. तुझ्या कष्टाचे फळ, तुझ्या अश्रूंची किंमत तुला व्याजासकट परत मिळेल. पण तोपर्यंत तुझा संयम ढळू देऊ नकोस. लोक तुला नावं ठेवतील, तुला कमी लेखतील, पण त्याकडे दुर्लक्ष कर, कारण तुला जे सुख मिळणार आहे ते पाहून हेच लोक पुन्हा तुझ्याकडे येतील.
आजपासून एकच गोष्ट लक्षात ठेव, तुझ्या आयुष्यात काहीही झालं तरी तू एकटा नाहीस. तुझा स्वामी, तुझा पाठीराखा तुझ्या सोबत आहे. हा जो अंधार तुला दिसतोय, हीच तुझ्या आयुष्यातील प्रकाश येण्याची नांदी आहे. तुझ्या संघर्षाचा शेवट हा तुझ्या यशाचा आरंभ आहे. तू चालत राहा, मी मार्ग दाखवायला समर्थ आहे. तू प्रयत्न करत राहा, मी फळ द्यायला समर्थ आहे. तू फक्त विश्वास ठेव, मी अशक्यही शक्य करायला समर्थ आहे. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.